काय मला सांगा ना काय शेतीविषयी शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे अक्षुदा शेतीविषयी बॅनर घेऊन अरे आम्ही मॅडम शेतकऱ्या

म्हणजे माहिती आहे ना म्हणजे कशा बद्दल आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांबद्दल आम्ही आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहोत म्हणून तुम्ही निवडून आले तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे तुम्ही आता बोलले थांबात राहू नका सगळं बरोबर आहे तुमचंही बरोबर आहे आम्ही मान्य आहोत किंवा मोदीची हवा आहेत असंच म्हटलं मी बलायचं आहे चला ना मॅडम मॅडम

তুমা <laughs> শেকটা गडाले कसरी बोल्यो मलाई बाइट गाइदियो म सान्द्रले बोल सोला बोल न रे हामी बोल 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 न बोल न सान्द्रको सान्द्रले हाँ बन्टा मोबाइल बन्टा अरे बन्टा मोबाइल बोल रे